rashtrayswaha.
निखळ गप्पा, गप्पांचा फड रंगला, हे सगळं आता भूतकाळात इतिहासात जमा झालं. एक काळ होता जेव्हा प्रचंड गप्पा मारल्या जायच्या आणि त्या गप्पांमधून खूप काही साध्य केलं जायचं. समाज एकत्र व्हायचा, विविध विचारांची देवाणघेवाण व्हायची, उलटसुलट एकमेकांबद्दल बोललं तरी कोणाला काही फार वाईट वाटत नव्हतं. सगळेजण एकमेकांना स्वीकारत होते. एकमेकांच्या विरुद्ध विचारसरणीचे सगळे चार मित्र एकत्र जमत होते. विविध जातींची माणसं एकत्र जमत होती. काही प्रॉब्लेम नव्हता. कोणीही कोणाच्या जातीतली वैशिष्ट्य आणि त्यातलं जे काही कमी असेल ती एकमेकांना सांगत होते. असं जाहीरपणे बसून रात्र रात्रभर गप्पा चालायच्या. आम्ही गणपतीमध्ये जमायचो तर गणपतीचे 10 दिवस आमचे तारखा लागलेल्या असायच्या. तारखा म्हणजे आज ह्या मित्राच्याकडं रात्र जागवायची, उद्या त्या मित्राच्याकडं रात्र जागवायची. आणि ह्या जागवण्यामध्ये TV नव्हता, या जागवण्यामध्ये मोबाईल नव्हता, या जागवण्यामध्ये कुठली गाणी नव्हती, नृत्य नव्हतं, काहीही नव्हतं. रात्री आम्ही 9:30-10ला जमायचो, एक तासभर दणदणीत आरत्या करायचो गणपतीसमोर आणि त्याच्यानंतर पहाटे 5-5 वाजेपर्यंत 20-22 मित्र, त्यांच्या फॅमिलीज अशा गप्पा रंगायच्या. आणि असे सलग 10 दिवस गणपतीचे आम्ही जागरण करायचो. इतक्या गप्पा रंगायच्या. आणि गप्पा कशा असतात माहितीये, त्याला कुठला विषय नसतो. सगळ्यात महत्वाचं गप्पांचं काय माहितीये, ज्या गप्पा भरकटतात त्या रंगतात. खूप भरकटलं पाहिजे, म्हणजे बोलायला काय सुरुवात केली आणि भलत्याच विषयावर गेलो आपण आणि काहीतरी वेगळंच बोलत राहिलो आणि मग लक्षात आलं, दोन बायका भेटतात ना बाजारामध्ये आणि अचानक भेटल्यानंतर त्या सगळं विसरून तिथेच त्या भाजीच्या पिशव्या घेऊन गप्पा मारत राहतात आणि खूप वेळानंतर त्यांच्या लक्षात येतो, अरे तो नवरा तिथे वाट बघत होता, हे घेऊन मला भाजी करून मग तो ऑफिसला जाणार आहे. असं ते गप्पांची मजा असते. आणि या गप्पा एका कलाकाराबरोबर आहे. 40 वर्ष या नाट्यसृष्टीमध्ये काम केल्यानंतर आलेले अनुभव, माझा संपूर्ण करिअर कशी कशी घडत गेलो मी सर्वच बाबतीमध्ये, अशा एक छान 2 तास आपण एकमेकांबरोबर गप्पा मारणार आहोत. तुम्हाला मध्ये काहीही वाटलं मला विचारावं तर बिनधास्त विचारा, कारण गप्पा या एकतर्फी कधीच नसतात. गप्पांमध्ये दोन्हीकडनं बोलणं झालं पाहिजे, संवाद झाला पाहिजे. त्यामुळे अजिबात नाही तुम्हाला मध्येच थांबून मला काही विचारावं असं वाटलं, बिनधास्त विचारा. आणि कुठलंच बंधन नाही. बाकीचे काही कलाकार सांगतात ना की हे हे सोडून विचारा वगैरे, असलं काही नाही. तुम्ही काही वाटेल ते विचारू शकता मला. मी तुमच्याशी अतिशय मोकळेपणाने बोलेन, कारण माझ्या जगण्याचं सिंपल एक ध्येय आहे, खरं वागलं आणि खरं बोललं की जगणं सोपं होतं. लक्षात काही ठेवावं लागत नाही.
खोटं बोललं ना की खूप लक्षात ठेवावं लागतं. मी तुमच्याशी काय बोललोय आणि ह्यांच्याशी काय बोललोय, ह्या दोघी भेटल्या की मी इकडे टेन्शनमध्ये, काही संबंध नसतो. त्या दोघी भेटल्या आहेत पण मी खूप टेन्शनमध्ये आहे, कारण मी हिला वेगळं सांगितलेलं आणि तिला वेगळं सांगितलं. चायला त्या दोघींचा माझा विषय निघाला की माझं बिंब, मी उगाच त्यांना फोन लावतो, बरं काय म्हणते कशी आहेस तू, असं एक अंदाज घेत असतो, म्हणजे काय अजून तरी माझा विषय नाही निघाला वगैरे. <laughs> कशी आहे ती, हो ती भेटली तुला आता, वा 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 वा, अच्छा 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 अच्छा, दे ना जर तिच्याकडे फोन, मग एक अंदाज घेतो तिथे काही प्रॉब्लेम नाही आहे ना, व्यवस्थित चाललंय ना सगळं, असं सगळं गप्पा चालू असतात. त्यामुळे इतकं खरं तर सोपं आहे जगणं. खरं वागावं, खरं बोलावं, त्यात लपवण्याचं काही भानगड नसते. झोपेतनं उठवल्यावर सुद्धा जे खरं असतं ना ते पटकन बाहेर येतं, लक्षातच ठेवावं लागत नाही काही. त्यामुळे कसलाही डोक्याला ताप नसतो. आणि या अशा गप्पा, उद्या कार्यक्रम आहे, मग आज कार्यक्रम आहे, मग आता दुपारी कार्यक्रम आहे, आपल्याला निघायचं आहे, मग कपडे, हे सगळ्यांची ना आपण एक वाट बघत असतो. एकंदरीतच माणूस सतत आयुष्यात वाट बघत असतो. वाट बघणं कधी संपत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण सतत कशा ना कशाची तरी वाट बघत असतो. सकाळी उठल्यानंतर आपल्याला पटकन कोणीतरी आयता चहा करून देईल का म्हणून वाट बघत असतो. बायकांना पण वाटतं कधीतरी रोजच आम्ही चहा देतो, एका दिवशी नवऱ्याने बेडवर आणून द्यावा चहा, काय ग उठ झोपेतनं उठल्या उठल्या, अरे वा आज तू चहा दिलास, असं असं ती बिचारी वाट बघत. किती क्षुल्लक गोष्ट आहे चहा, त्याची पण वाट बघत असतो आपण. आणि रात्री सगळं काही आता आपल्याकडं आज भरपूर पैसा आहे, आपल्याकडं गाड्या आहेत, चांगली चांगली घरं आहेत, बंगले आहेत, सगळं काही आहे. काय नाही आपल्याकडं आता, सगळं आपण कमवलेलं आहे. एवढं सगळं कमवून सुद्धा रात्री बेडवर, बरं बेड पण इतके छान आहेत आता, असं पूर्वीसारखं नाही राहिलं आता, नाही का. पूर्वी अशा गाद्या बिद्या घालून एकत्र झोपायची माणसं, आता तसं काही नाही. प्रत्येकाची सेपरेट रूम, असा 24 तास आ वासून बसलेला बेड आहे. <laughs> पूर्वी गाद्या घालाव्या लागायच्या, माहिती आहे असं, म्हणजे असं ना, मी आता एकत्र कुटुंबात राहिलेलो आहे, नमस्कार. तर आमच्याकडे एक पद्धत होती अशी की अशा एक 10-12 गाद्या एका कोपऱ्यामध्ये एकावर एक अशा रचलेल्या असायच्या आणि सगळ्यांच्या चादरी व्यवस्थित घडी करून आणि ते सगळं झाकायला एक चादर घातलेली असायची. आणि मग रात्री साध्या साध्या गोष्टी असायच्या की आता गाद्या घालायच्या कोणी, हा एक यक्ष प्रश्न असायचा. मग ते रोज वार ठरवायचे असे, मग आज शरदनी घालायच्या, आज त्याच्या दुसऱ्या भावाने घालायच्या, आज तिने, तू रोज 2 दिवस मी घातले, तू आज गाद्या घाल. मग ते नुसत्या गाद्या घालून चालायचं नाही, वडिलांचं बारीक लक्ष असायचं. आधी झाडू मारायचा, मग सतरंजा, कारण त्या वर्षानुवर्ष टिकल्या पाहिजेत ना त्या गाद्या, पैसे नसायचे एवढे, त्यामुळं मग तो सतरंजा घालायच्या, मग त्याच्यावर त्या वरच्या गाद्या अशा हळू खाली ठेवायच्या, मग त्याच्या पलंग पोस लावायचा आणि मग सगळी अशी लाईन लागली की मग सगळ्यांनी झोपायचं. झोपायचं पण ठरलेलं होतं सगळं, कोणी कुठे नंबर लावायचा, म्हणजे पहिला कोण उठणार सकाळी, त्यांनी तिकडं पहिलं जसा उठेल तशी एक एक गादी गुंडाळून ठेवायची वगैरे. इतक्या क्षुल्लक साध्या सोप्या गोष्टींमधला जो आनंद होता तो संपला.
Rashtraya Swaha.